या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता खेतवाडीच्या 10व्या गलीत आहे.
ओम तांडव, ओम तांडव सार्वजनिक.
आपल्यासोबत सुभाष आहेत. ओम तांडव हे मंडळाचं नाव आहे. आपल्यासोबत सुभाष सर आहेत, या मंडळाचे खजिनदार. आपण त्यांच्याशी थोडा 2 मिनिटाचा संवाद साधूया. हे मंडळ स्थापित होऊन किती वर्ष झाली आहेत?
43 years complete आहे.
43 इयर्स कंप्लीट झालेली आहे त्या मंडळाला.
44 इयरमध्ये आपण पदार्पणात आलो.
आता जर आपण या गणपतीबद्दल, या मूर्ती, गणपती बाप्पाच्या मूर्तीबद्दल काय विशिष्टता सांगाल तर काय असं विशिष्ट या मूर्तीबद्दल आहे या वर्षीच्या?
या वर्षीची आमची जे थीम आहे ते अग्नी तांडव म्हणून आहे. आणि मूर्तीच्या तुम्ही हातात बघितलं तर सगळे शस्त्र दिसतील तुम्हाला, अग्नीचे शस्त्र आहेत. आणि आम्ही आजूबाजूला पण लोकांना उपदेश करतो की अग्नीचं महत्त्व काय आहे, त्याची मूर्ती यावर्षी.
तर आपला इकडचं आपण बघू शकतो, यांचं अग्नीच्या बद्दलची जी माहिती यांनी या मूर्ती थ्रू दिलेली आहे आपल्याला. दररोज निदान किती भाविक या मूर्तीसाठी
दररोज जरी पण 10 ते 15 हजार पब्लिक येत असतं.
आणि कशी व्यवस्था होते, म्हणजे एवढे 10 ते 15 हजार असते.
आमचे कार्यकर्ते असतात, ते सगळे मॅनेज करतात कम्प्लिटली.
ही मूर्ती किती उंच आहे, म्हणजे काय
32 फूट मूर्ती आहे, 32 फूट.
32 फूटची उंची आहे. तर आपण बघू शकतो, आपण या ठिकाणी खेतवाडीच्या 10व्या गलीत आलेलो आहे. या सोबत आपण इकडे ओम तांडव मंडळ आहे या ठिकाणी. कॅमेरामॅन ऋषभ सोबत मी ऋषांक काटकर.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.